हवा लोकसभेची प्रश्न जनतेचे आम्ही घेऊन येत आहोत खास तुमच्यासाठी.
बुलढाणा लोकसभामध्ये कोणाची हवा आहे हे जाणून घेण्यासाठी येथील किनगाव जुट्टू इथे आपण नागरिकांकडून जाणून घेऊया की बा नेमकी इथे कोणाची हवा आहे. मला तुम्ही सांगा की बुलढाणा लोकसभामध्ये कोणाची हवा आहे?
prataprav jadhav खासदार.
बुलढाणा लोकसभामध्ये कोणाची हवा आहे?
जिल्ह्याचे लाडके खासदार भूमिपुत्र सन्माननीय माननीय प्रतापरावजी जाधव साहेबांचीच हवा आहे.
कशामुळे हवा आहे नेमकी, काय सांगायचं?
साहेबांनी केलेली विकास कामं गेल्या सलग 15 वर्षापासून साहेब बुलढाणा जिल्ह्याचा निरंतर विकास करण्याचं काम करत आहेत, नेतृत्व करण्याचं काम करत आहेत. त्याच्यामध्ये विकासामध्ये आपण जर बघायला गेलो तर एक नाही तर 2 रेल्वे महामार्ग साहेबांनी खेचून आणण्याचं काम केलेलं आहे. त्याच्यानंतर महिलांना सबलीकरण देण्याचं किंवा प्रबळ करण्याचं काम साहेबांनी केलं. त्याच्यामध्ये मग लखपती दिदीची योजना असेल, बचत गटाच्या महिलांसाठी कार्यालय उभारण्याचं काम असेल, अशा अनेक विकास कामं करण्याचं काम साहेबांनी केलेलं आहे. त्यामुळे माननीय प्रतापरावजी जाधव साहेबांचीच हवा आहे.
चालतं. बुलढाणा लोकसभामध्ये कोणाची हवा आहे?
जिल्ह्याचे लाडके खासदार प्रतापरावजी जाधव साहेब.
कोणाची हवा आहे, काय सांगताय?
महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा बुलंद आवाज ravikant tupkar साहेब.
कशामुळं?
ravikant tupkar साहेबाचा गेल्या 22 वर्षाचा संघर्ष पहा, दरवर्षी भावना आंदोलनाच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या पदरात काही ना काही पाडून देण्याचं काम केलेलं आहे. आणि जर ravikant tupkar साहेब बुलढाणा जिल्ह्याचे खासदार झाले तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सोन्याचे दिवस आणल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्याचे खासदार हे ravikant tupkar साहेबच होतील. ravikant tupkar साहेबांची विजयाचे गुलाल हा आजच निश्चित झालेला आहे आणि जिल्ह्यामध्ये त्यांना भेटणारा आपण रिस्पॉन्स जर बघितला तर आजच ravikant tupkar साहेबाचा विजय निश्चित झालेला आहे. हे तुम्ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून तळागाळापर्यंत पोहोचू शकता.
तुम्हाला काय वाटतं नेमकी कोणाची हवा आहे?
रविकांत भाऊ तुपकर.
एकंदरीतच आपण अभ्यास जर केला तर इकडं शेतकरी नेते ravikant tupkar असेल, जिल्ह्याचे खासदार प्रतापरावजी जाधव असतील, परत वंचितची भूमिका आहे, एक वंचितचे कार्यकर्ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकं त्यांचं काय मत आहे. बुलढाणा लोकसभेत कोणाची हवा आहे?
आमचे माननीय सन्माननीय प्रकाश आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या बुलढाणा जिल्ह्यामधील जे मतदार वर्ग आहे हा वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी आहे असं आम्हाला आढळून येत आहे. तर वंचितचीच हवा आहे आणि वंचित वर्सेस शेतकरी संघटना असा सामना बुलढाणा जिल्ह्यात रंगण्याची दाट शक्यता आहे.
आपल्या बुलढाणा जिल्ह्यात कोणाची हवा आहे?
नरुभाऊ खेडेकर.
कसं काय नरुभाऊ खेडेकरची हवा आहे?
नरुभाऊ खेडेकरची हवा. नरुभाऊ खेडेकर चांगला माणूस आहे आणि पुन्हा त्यानं कामं भरपूर केलेले आहेत.
बर. काय कामं केले?
कामं भरपूर ते झालेले आहेत त्याच्या हातानं, पण तोच निवडून येणार या वर्षात, असं एक आमचं मत आहे.
बर. बर.
Buldhana Lok Sabha मतदारसंघात कोणाची हवा आहे?
रविकांत तुपकरची हवा आहे.
कशामुळे रविकांत तुपकरची हवा आहे?
रविकांत तुपकरनं आतापर्यंत जे शेतकऱ्यासाठी आंदोलने केले आणि वेळोवेळी झोपातून उठूनही ते शेतकऱ्यापर्यंत पोहोचले. ज्या वेळेस अवकाळी पावसाची फटका बसला त्यावेळेस ravikant tupkar हे वेळोवेळी न काही स्वार्थ बाळगता तिथपर्यंत शेतकऱ्यापर्यंत ते पोहोचले.
Buldhana लोकसभामध्ये कोणाची हवा आहे?
तुपकर साहेबाची हवा आहे.
कशामुळे तुपकर साहेबाची हवा आहे?
कारण त्यांनी लोकाकरता झटले, लोकाला आतापर्यंत पीक विमा भेटला, शेतीच्या सोयाबीन कापूस याच्याकरता ते झटले, मुंबईपर्यंत गेले, बऱ्याच भागात गेले, नागपूरला हे त्यांना अटक केलं, पण ते कोणाला न डगमगता आपल्या जिल्ह्याचे ते एक असे खंबीर नेतृत्व करणारे तेच खासदार होणार.
हो, मला माहिती आहे. फक्त काय उड्या मारते रिकामी, आमका येणार आहे, ठामका येणार आहे, ढामका येणार आहे. अरे म्हणलं कोणी जर आलं तर पंतप्रधान मोदीच होणार आहे, यात काही मजा नाही.
देवानंद सानप, आपला विदर्भ लाईव्ह, buldhana.